नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम रसरशीत आणि मौसूद अशी गुलाबजामुनची रेसिपी पाहणार आहोत. गुलाबजामुन खव्याचे असो किंवा रेडीमेड मिक्सचे असो, ते बऱ्याचदा फसतात, तर ते फसू नये त्यासाठी मी इथे काही खास टिप्स शेअर केलेल्या आहेत. या सगळ्या टिप्स वापरून जरी तुम्ही हे पहिल्यांदाच गुलाबजामुन बनवलात तरीसुद्धा हे एकदम परफेक्ट बनतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गिट्स कंपनीचं 200 ग्रॅमचं गुलाबजामुन प्रीमिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे. याचा वापर करून गुलाबजामुन कसे बनवायचे याची कृती या पॅकेटच्या मागे दिलेली आहे. तरीसुद्धा बऱ्याच लोकांचे हे गुलाबजामुन परफेक्ट बनत नाहीत. आता जी पद्धत मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही हे गुलाबजामुन करा, खूप मस्त रिझल्ट भेटेल तुम्हाला याचा. हे पॅकेट मी खोलून घेतलेलं आहे. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. वाटीमध्ये हे प्रीमिक्स काढून घेण्याचं कारण एवढंच की आपल्याला माहिती पडेल आपण किती वाटी हे प्रीमिक्स वापरतोय. तर 200 ग्रामच्या प्रीमिक्सच्या पॅकेटमध्ये एक वाटी आणि ही अर्धा वाटी म्हणजे टोटल 1.5 वाटी प्रीमिक्स आपण इथे वापरतोय. यामध्ये जर थोड्याफार गुठळ्या असतील तर त्या हाताने व्यवस्थित मोडून घेऊया. तुम्ही हे प्रीमिक्स डायरेक्टलीसुद्धा या भांड्यात घेऊ शकता. प्रीमिक्स वाटीमध्ये काढून घेण्याचं कारण एवढंच की यानंतर आपल्याला पाक बनवण्यासाठी माप व्यवस्थित भेटेल. इथे तुम्ही हवं असल्यास पीठ चाळून देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालून थोडं पातळसर पीठ मळून घ्यायचे. पीठ मळताना जे आपण दूध वापरू ते एकदम थंड किंवा गरम नसावं, नॉर्मल टेम्परेचरवर असावं. इथे तुम्ही हवं असल्यास दुधाच्या जागी पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधात मळलेले गुलाबजामुन जास्त टेस्टी बनतात. थोडं थोडं दूध घालून आपण हे मिक्स करायचं आहे. पीठ आपल्याला इथे मळून सॉफ्ट करून घ्यायचं आहे, पण लक्षात ठेवा आपल्याला इथे पीठ घट्ट दाबून दाबून मळून घ्यायचं नाही आहे, जसं आपण चपातीसाठी किंवा भाकरीसाठी मळतो. पॅकेटवर जेवढं दुधाचं प्रमाण दिलेलं असतं त्यापेक्षा आपल्याला कमी जास्त दुधाचं प्रमाण इथे लागू शकतं. तर इथे आपल्याला अशा प्रकारे हे सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे. यामुळे पिठाला क्रॅक जात नाही आणि तेलात ते फुटत देखील नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सैलसर पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी मी अर्धा वाटी दूध घेतलं होतं, त्यामधलं 1 चमचा दूध राहिलं आहे. आता याला झाकण लावून आपण 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण गुलाबजामुनचा पाक बनवून घेऊया. तर 1.5 वाटी प्रीमिक्स होतं आपलं, तर आपण इथे 3 वाटी साखरेचं पाक बनवणार आहोत. इथे मी 3 वाटी साखर काढून घेते.
इथे महत्त्वाचं म्हणजे पाक करताना नेहमी असं पसरट भांडं घ्या, त्यामुळे गुलाबजामुन व्यवस्थित फुलतात. 3 वाटी साखरेसाठी 3 वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. आणि आता गॅस चालू करून आपण हाय फ्लेमवर साखर वितळून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे साखर छान वितळलेली आहे. यामध्ये मी आता 1 चमचाभर वेलची पावडर घालून घेते. पुन्हा याला व्यवस्थित ढवळायचं आहे आणि साखर छान विरघळली की गॅसची फ्लेम बारीक करून फक्त 10 मिनटं आपण ह्याला उकळून घेणार आहोत. फक्त 10 मिनटं लो गॅसवर याला उकडत ठेवल्यामुळे हा पाक अगदी घट्टसुद्धा नाही बनणार आणि पाण्यासारखा एकदम पातळसुद्धा नाही बनणार. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीवाला पाक तुम्हाला इथे भेटेल. गुलाबजामुनसाठी परफेक्ट असा पाक आपला तयार झाला आहे. आता हा लगेच थंड होऊ नये यासाठी आपण यावर झाकण लावून ह्याला बाजूला ठेवून देऊया. 15 मिनिटे झाली आहेत, आपण पीठ चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूद असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. गुलाबजामुन करण्यासाठी असं मऊसूदच पीठ आपल्याला हवं आहे. अगदी घट्टसर जर पीठ तुम्ही इथे मळला तर गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत पाक शिरणार नाही. इथे मी मीडियम आकारामध्ये गुलाबजामुन वळून घेते, तुम्ही पाहू शकता. गुलाबजाम वळण्यासाठी मला इथे जास्त प्रेशर लावावं लागत नाहीये. अगदी हलक्या हातामध्ये हे गुलाबजामुन वळता येत आहेत. गुलाबजामवर थोडासा पण क्रॅक दिसत असेल तर पुन्हा पिठामध्ये थोडं दूध ॲड करून हे वळून घ्या. तुम्ही पाहू शकता इथे आपला एक गुलाबजामुन वळून तयार झाला आहे. एक छोटासुद्धा क्रॅक यावर पडलेला नाही. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे गुलाबजामुनसुद्धा वळून घेते. इथे मी सुरुवातीला फक्त 12 गुलाबजामुनच वळून घेतलेत आणि मी आधी एवढेच गुलाबजाम तळून घेणार आहे. एकत्र सगळे गुलाबजामुन वळून घेतले तर ते नंतर सुके होतात आणि त्यावर क्रॅक पडतात. गुलाबजामुन तळण्यासाठी मी बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. लक्षात ठेवा, गुलाबजामुन तळताना तेल कडकडीत गरम नसावं. लक्षात ठेवा, गुलाबजामुन तळताना कढईमध्ये जास्त तेल हवं. कढईमध्ये जास्त तेल असेल तर गुलाबजामुन सगळ्या बाजूनी सेम रंगावर तळले जातात. आवडत असेल तर तुम्ही हे गुलाबजामुन तुपामध्ये देखील तळू शकता, पण शक्यतो थंडीच्या दिवसात गुलाबजामुन तुपामध्ये तळल्यानंतर गुलाबजामुनवर तुपाचे सफेद सफेद थोडे थोडे कण राहतात, तर ते दिसायला चांगलं दिसत नाही. त्यासाठी मी गुलाबजामुन थंडीमध्ये तेलामध्येच तळते. तर इथे मी आता 12ही गुलाबजामुन तेलामध्ये सोडून दिले आहेत. इथे गुलाबजाम तळताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू आपले गुलाबजामुन फुलतात आहे. आणि आता हे कढईला खालून चिपकू नये ह्यासाठी मी चमच्याने ह्याला थोडंसं हलवते. आपले हे गुलाबजामुन लगेच तेलावर तरंगायला सुद्धा लागलेत.
यांना आता आपण एकदम लो गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण बाकीच्या पिठाचे गोळे करून घेऊया. गुलाबजामला सगळ्या बाजूनी सेम रंग येण्यासाठी झाऱ्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. गुलाबजामुनना रंग छान आला आहे, पण काही ठिकाणावरून हे थोडेसे कच्चे दिसत आहेत. अशा वेळेला यांना झाऱ्यावर घ्यायचं आणि जी बाजू कच्ची दिसते ती खालच्या बाजूला ठेवून तेलामध्ये तळत ठेवायची. असं केल्यामुळे गुलाबजामुन सगळ्या बाजूंनी सेम रंगावर तळले जातात. इथे जर का तुम्हाला काला जामून हवा असेल तर गुलाबजामुन व्यवस्थित शिजल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवून तुम्ही इथे काला जामून बनवू शकता. आपले गुलाबजाम इथे तळून तयार झालेत. यांना मी आता बाजूला काढून घेते आणि आता अशाच प्रकारे बाकीचे गुलाबजामुनसुद्धा आपण तळून घ्यायचे. तळलेले गुलाबजामुन लगेचच आपण साखरेच्या पाकात घालून घेऊया. इथे आपला पाक थोडा गरमच आहे. पाक जर का तुमचा थंड झाला असेल तर तो तुम्ही थोडा गरम करून देखील घेऊ शकता. इथे मी सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. यांना मी आता 2 तास छान फुलण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला गुलाबजामुन मस्त असं सॉफ्ट तयार झाला आहे. यावरचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलं आहे. कुठूनही यांना क्रॅक पडलेला नाही आणि अगदी मार्केटमध्ये भेटतील तसेच हे गुलाबजामुन दिसत आहेत आणि चवीला तर हे खूप छान झाले आहेत. तुम्हाला इथे मी एक कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सहजरित्या हे गुलाबजामुन कट झाला. ह्याच्या आतपर्यंत पाक छान मुरलेला आहे. अशा छान रसरशीत आणि मौसूद गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.